की एक हर्षल गेला याच्यातून शान व्हा, असे अनेक हर्षल घालवण्यासाठी तुम्ही प्रक्रिया राबवू नका. सांगलीच्या जिल्हा परिषदच्या ठिकाणी एवढी लोक एकत्र आलेले आहेत. तर माझ्या पाठीमागे एक बॅनर बघताय की त्या बॅनरवर एवढा सुंदर मुलगा हर्षल पाटील याचं नाव आहे आणि या मुलांना आत्महत्या केलेली आहे. पण आपण हकीकत समजून घेणार आहोत या मुलावर ही वेळ का आली. जरा आपलं नाव सांगा.
मी PT Mali contractor, Sangli.
बर, काय घटना घडली?
घटना अशी घडली, ते आत्महत्या करून घेतलेला तो एक कॉन्ट्रॅक्टर आहे, मक्तेदार आहे.
हा
तसं आम्ही मक्तेदार आहे, ते जमलेले सर्व आम्ही मक्तेदार आहोत. मक्तेदार म्हणजे छोटं मोठं मक्तेदार, फार मोठं मक्तेदार तर कोण नाही आहेत आणि छोटे छोटे काम करणारे सगळे आहेत.
हा.
त्यामध्ये तो एक हर्षल आमचा मित्र काल आमच्यातून गेला.
हा.
अत्यंत दुःखद घटना आहे.
हा.
त्याच्यावर हे प्रसंग काय यावा, त्याला मूळ कारण आहे शासनाकडनं जलजीवनमधून पैसे न आल्यामुळं हे स्टेप त्याला घ्यावं लागला.
हा.
आत्ता सकाळपासून मी पाहतो आमची कार्यकारी अभियंता, त्यानंतर कार्यकारी अधिकारी, हे सगळे म्हणतात त्याचं बिल आमच्याकडे पेंडिंग नाही, आम्ही दिलं नाही, त्याच्या नावानं तो कामच नाही.
हा.
हे सत्य आहे. तो सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून आमच्यासारख्या लोकांच्या अंडर तो काम करत होता.
हा.
त्रिवार सत्य आहे, तो कॉन्ट्रॅक्टरच होता आहे आणि इंजिनियर पण आहे तो, पण फुटकळ काम आहे इतर सबलेट कॉन्ट्रॅक्टरकडनं घेऊन ते कामं करत होता.
हा. हा. बर.
ते कामं करत असताना जे सबलेट कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळाले ते लोक त्यांना पास केलेत, पण जे शासनाकडे प्रलंबित आहे बिल ते न येता काय ते देऊ शकत नाहीत.
बर.
असं चार चार लोकांच्याकडे ते काम केलेलं आहे आणि ते वर्ण शासनाकडनं तटल्यामुळं ह्या पोरला पैसे मिळाले नाही, आर्थिक अडचणीत आला, सावकारीकडनं पैसे काढले असं आम्हाला समजतंय. ते लोक तगादा लावले, त्यातून हे विषय घडलेला आहे.
हा.
मूळ कारण हा जलजीवन मिशनला पैसे वेळेत न मिळाल्यामुळे झालेला आहे. हे का वेळेत शासन म्हणते पैसा नाही.
का वेळेत मिळाला नाही जा कारण सांग.
आम्ही आज पैसे कुठे गेला तर शासनाला कोण विचारणार.
का कुठे गेला पैसा?
काल आम्ही परवा रविवारी राज्य स्तरीय जलजीवन संघटनेचे आम्ही अधिवेशन घेतलो साताऱ्याला. आमचं जलजीवन संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले सरांनाच आम्ही अध्यक्ष केलोय. त्यांनी मुलाखत दिली, वर मागणी केलं, आम्हाला मुख्यमंत्री हे घेत नाही, वेळ देत नाहीत, अर्थमंत्री आम्हाला वेळ विचार संबंध देत नाही. गुलाबराव पाटील साहेबांची मी सकाळपासून स्टेटमेंट बघायला आलोय, त्यांचं आमच्याकडे बिल नाही आणि त्याचं आमच्याकडे कुठं नोंद नाही, आम्ही त्यांचं काय देणं नाही आणि ज्यांचं होतं त्यांना आम्ही दिलोय. आमचं आज कार्यक्रमांताने विचारतो, शिवण विचारतो, जलजीवन मशीनची तुम्ही पैसे पेंडिंग किती आहेत हे ओपन डिक्लेअर करावेत. शासनाला प्रत्येकाचं बिल फायनल करून त्यांची बिल दे किती आहे तुम्ही शासनाला कळवलंय का नाही, आणि हे तुम्ही कळवलं असाल तर तुम्ही असं कसं म्हणताय की पैसे देणं काय पेंडिंग नाही.
बर.
पैसे देणं पेंडिंग आहे कॉन्ट्रॅक्टरची, हे सगळ्यांचे पेमेंट आहेत आणि ते म्हणतात पैसे आम्ही सगळ्यांचं दिलेला आहे, कोणाचं देणं पेंडिंग नाही.
म्हणजे त्यांनी कागदोपत्री कायद्याच्या चाकोरीतनं बोलतात का?
चाकोरी तो
चाकोरीतनं की तो मुलगा डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट न घेतल्यामुळं त्यांच्या रेकॉर्डवरती नाहीये, पण तो कॉन्ट्रॅक्टरचा सब कॉन्ट्रॅक्टर आहे.
हा नाही आहे,
म्हणजे शासनानं त्याच्या मेन कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले नाहीत, त्यामुळे मेन कॉन्ट्रॅक्टर खाली आला, सब कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले नाही.
करेक्ट,
ही चेन थांबलेली आहे आणि कागदोपत्री आपल्यावरची एक जिम्मेदारी धुडकावून लावण्यासाठी तुम्हाला चाकोरीत घातलं चाललंय की त्याचे आमच्याकडे बिल द्यायचा संबंधच.
चेन आहे, चाकोरी घालतात आणि जनतेला नाही नाही जनतेला दिशाभूल करतात. रिलायन्स आणि हे अंबानी येऊन काम करतो का ग्राउंडला?
तो मुलगा कोणाकडे काम केलं यापैकी कोण आहेत का?
अडाणी करतो का? हा
कोण आहेत? त्या मुलानं काम केलं कोण आहेत?
हे बघा,
हा सर, ज्या मुलग्याने आत्महत्या केली तो मुलगा तुमच्या अंडर काम करत होता, तुम्हाला शासनाने पैसे दिले नाहीत,
हो बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुम्ही खाली देऊ शकला नाही, त्यामुळेच त्यांना आत्महत्या केली.
बरोबर. म्हणजे हो, त्याचं कसं आहे.
असाच लाईन का? तर ह्यांनी जे बोलले की शासन म्हणतोय की आमच्याकडे तो कामगारच जे ठेकेदारच नव्हता, हे चूक आहे ना.
हो हो टोट. हां. नाही, ठीक.
म्हणजे कायद्याची चाकोरी पकडली, कागद पकडला आणि त्याची उत्तर असं द्यायला लागलेत.
बरोबर. बरोबर.
पण तुम्हाला असं म्हणायचं की निश्चितपणे तो तुमच्या खाली काम करत होता.
बरोबर, 100.
बरोबर, बरं, बोला बोला.
बोल, तुझ्या ऑर्डर करतो.
हा थोडक्यात थोडे, हा बोला.
माझ्या अंडर तो काम करत होता.
तुमच्याही अंडर काम करत होता. आपलं नाव सांगा.
अंडर केलं काम केलं. माझं नाव सचिन मोहिते.
अच्छा,
हा, तर त्यांनी पूर्ण काम केलं, पण त्याला बिल दिलं त्यांनी पहिलं, पण दुसरं जे झालेलं जे 80% जे काम त्यांनी 100% जे काम केलं त्यापैकी त्याला फक्त आतापर्यंत फक्त 60%च पेमेंट मिळाले.
हा मिळाल.
मग राहिलेलं 40% पेमेंट त्याला द्यायला पाहिजे, कारण त्याने 100% काम पूर्ण केलंय.
अच्छा,
मग ते पैसे आम्ही त्याला जे पैसे शासन आल्यामुळे आम्ही त्याला देऊ शकलेलो नाही.
देऊ शकला नाही शासनाकडे, तुम्हाला आलं नाही, झालंय. हा, आपलं नाव?
CS Patil माझं. माझ्या नावावर दोन कामं होती, तांदूळवाडी आणि मालेवाडी.
हा पाटील साहेब,
दोन्ही कामं, हा, दोन कामं होती.
त्या मुलाकडे तुमची कामं होते, तुमच्या शासनाने वरनं पैसे दिलेत का?
नाही दिले अजून.
म्हणून तुम्ही खाली दिलो नाही.
जे दिले ते दिले, ते फक्त अजून पेंडिंग आहेत बिल.
ओके ओके ओके.
तांदूळवाडीचं 30 लाख रुपये आणि मालेवाडीचं काय असेल ते आता पेंडिंग आहे.
हा, किती रुपयेसाठी मुलांना हे करून घेतलं?
साधारण एक माझ्याकडे 60 लाख रुपये,
सगळ्यांचं मिळून जर विचार केला तर किती कोटीचं त्याचं बिल तटलं असेल?
1.5-2 कोटीच्या आसपास.
1 कोटी 70 लाख ते 2 कोटीसाठी ज्याची गणती पैशात करता येत नाही अशा आई वडिलांचा त्याचा मुलगा त्याला या जगाला सोडून जायचा विचार त्याच्या मनामध्ये आला आणि याचं कारण हा भोंगळ कारभार. अरे पैशासाठी जर हे आज कॉन्ट्रॅक्टर मराले, आजपर्यंत आम्ही ऐकत होतो शेतकरी मरतात, तुम्ही आता कॉन्ट्रॅक्टरांच्यावरती वेळ आणली. सुमारे 5-6 महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे की कॉन्ट्रॅक्टरांच्यावर ही वेळ येणार.
कारण तुमचं इलेक्शन जवळ आलं की मताच्या रूपानं काहीतरी पडद्यात पडलं पाहिजे, यासाठी तुम्ही या लोकांचं पेमेंट वेळच्यावेळी जात होतं ते थांबवलं. जेव्हा मी व्हिडिओ टाकला 4-5 महिन्यापूर्वी तेव्हा सुद्धा तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरांची बिलं ज्या त्या जिल्ह्याला पोच केलेली होती, पण अचानक त्या बहिणींना पैसे द्यायचे होतं तुम्हाला, म्हणून ते पेमेंट परत रिव्हर्स घेतलं आणि ही वेळ या कॉन्ट्रॅक्टरांच्यावर आली. अरे कॉन्ट्रॅक्टर श्रीमंत म्हणून समजला जात होता, महाशासनाच्या या धोरणामुळं आज यांना भिकारी बनवायचं काम तुम्ही केलं. मी अजून सुद्धा विनंती करतो की एक हर्षल गेला याच्यातून शान व्हा, असे अनेक हर्षल घालवण्यासाठी तुम्ही प्रक्रिया राबवू नका, अशी रोज एक नवीन विषयखंड आपल्याला हात जोडून विनंती करतोय. माझ्या व्हिडिओची दखल जिल्हा परिषद प्रशासनानं आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रशासनानं घ्यावी. जबाबदारी झुडकून टाकू नका, तो आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टर नव्हता असं म्हणू नका, अन्यथा तुमच्यावर पण आमच्याकडे ब्लेम करायला खूप काय आहे, पण ती वेळ आणू नका. असे हर्षल परत बनू नये त्याची काळजी घ्या. हर्षलमुळे झालेलं नुकसान, त्याच्या परिवाराचं नुकसान भरून काढण्यासाठी तुमच्या शासकीय काय योजना आहेत त्याचा लाभ त्याच्या परिवारासाठी द्या, अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.